सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशोत्सव मित्र मंडळाला नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाचं प्रथम पारितोषिक पंचाहत्तर हजार रुपयांचा धनादेश, सन्मान चिन्ह तसेच ट्रॉफी मिळाली आहे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण गणेशोत्सवाच्या आयोजनामुळे येथील सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाला नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ पारितोषिक मिळाले. जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सौ सीमाताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, गजानन नाना शेलार यांच्या हस्ते हे प्रथम पारितोषिक देण्यात आलं. सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक धीरज शेळके व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हे बक्षीस स्वीकारले. पंच्याहत्तर हजार रुपयांचं रोख पारितोषिक मंडळाचे अध्यक्ष राजेश खताळे, युवा नेते दीपक नाना लोंढे यांच्या मंडळाला सतत सहकार्य लाभत असते. जिल्हाधिकारी कार्यालयाला पारितोषिक वितरणाप्रसंगी सातपूरचा राजा मित्रमंडळाचे चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, शुभम कोर, गौरंग सोमवंशी, भरत गांगुर्डे, कैलास बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, सुशील शहाणे, बापू सावकार, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, किरण मैड, राजू खडे, महेश घोंगाणे, संदीप सोनवणे, नितीन सोमवंशी, बंटी निकम, अशोक आहिरे आदी उपस्थित होते. पारितोषिक प्राप्त होताच कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.